राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची घेतली सांत्वनपर भेट. बोर्डीकर यांच्याद्वारे सर्वतोपरी मदतीचे आश्वासन. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी आणि आंबेडकरी चळवळीतील दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची त्यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजपुरे उपस्थित होते. श्रीमती बोर्डीकर यांनी सोमनाथ यांच्या आई व भावांकडून त्यांची व्यथा ऐकून घेतली. परभणीत घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. शासन हे सूर्यवंशी कुटुंबियांच्या पाठीशी आहे. त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल. घटनेची सखोल चौकशी केली जाईल. दोषींवर निश्चितपणे कारवाई होईल, असे श्रीमती बोर्डीकर यांनी यावेळी सांगितले. श्रीमती बोर्डीकर यांनी परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच पुतळा परिसरातील घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर श्रीमती बोर्डीकर यांनी आंबेडकरी चळवळीतील दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची त्यांच्या राहुलनगर स्थित घरी सांत्वनपर भेट दिली. जिल्ह्याने एक चांगला लोकनेता गमावला याचे दुःख आहे. विजय वाकोडे यांचा अनेक लोकचळवळीत सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यांच्या जाण्याने समाजात एक पोकळी निर्माण झाली आहे, अशा भावना श्रीमती बोर्डीकर यांनी यावेळी व्यक्त केल्या. श्रीमती बोर्डीकर यांनी दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून श्रद्धांजली अर्पण केली. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
आज मी वाकोडे कुटुंबियांना सांत्वन करण्यासाठी इथं आलेली आहे आणि एक चांगला नेता आपण सर्वांनी या ठिकाणी हरवलेला आहे, आपल्यातून ते गेलेले आहेत. अनेक चळवळींमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. प्रत्येक गोष्टीला न्याय मिळवून देण्यासाठी ते झटत होते आणि ही पोकळी आपल्या जिल्ह्यातली कशानेच भरून निघणार नाही. त्यांना सांत्वन देण्यासाठी मी इथं आलेली आहे. पण जी घटना शहरामध्ये घडली तशी घटना परत घटू नये याच्यासाठी प्रत्येकाने एकत्र आलं पाहिजे. आणि आता चर्चा केल्यानंतर जाणीवपूर्वक तर अशी घटना घडवून नाही आणली का? आपल्या काही लोक अनोळखीसुद्धा होते की इथे माझे सगळे सहकारी सांगता, वाकोडे साहेबांचे पण सगळे सहकारी सांगताय. त्याचा तपास, सखोल तपास, चौकशी झाल्यानंतर समोर येईल की काय याच्या मागचं कारण आहे. आणि कुटुंबियांनासुद्धा मदत सरकारने जाहीर केलेली आहे. आणि नंतर एक आमचं पारिवारिक संबंध वाकोडे परिवाराशी अनेक वर्षांपासूनचे आहेत. ते तसेच त्यांना भेटण्यासाठी मी इथं आले होते आणि कुटुंबियांचे काय
दीदी, मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासनावर ताशे रोडले जात आहे, याबद्दल काय वाटतं?
तर नाही, आपण बघा एक PI suspend केलेले आहेत आणि पुढे आणखीन कोणी त्यात दोषी असतील पोलीस तर त्यांच्यावरसुद्धा कारवाई होईल.
कारण की जी परिस्थिती निवळण्यासाठी जी
हां,
चौकशीसाठी पुढील कसं करणार आहे का दीदी?
चौकशी तर होणारच आहे ना, चौकशीचे आदेश दिलेलेच आहेत.
जी,
हां.
thank you, thank you.